सर्वांच्या लाडक्या फुलराणीचा एकसष्टावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
आज आपण पेशवे उद्यानामध्ये आलो आहोत. पेशवे उद्यानात गेले अनेक वर्ष धावणारी फुलराणी, तिचा आज एकसष्टावा वाढदिवस आहे. बच्चे कंपनींची आवडती फुलराणी, तिचा आज एकसष्टावा ब- वाढदिवस साजरा करण्यात आला. ह्या वाढदिवसाची ग गंमत सगळ्या मुलांनी आज घेतली आहे. लाखो बालकांना सैर घडव घडवलेल्या या फुलराणीकडे महापालिका प्रशासनाकडून पुरेसे लक्ष दिले जात नसल्याच्या अनेक तक्रारी आल्यानंतर या फुलराणीचं रिनोव्हेशन करण्यात आलं आणि फुलराणी पुन्हा एकदा नागरिकांच्या सेवेसाठी तयार करण्यात आली. तिच्या ही टॉय ट्रेन आता गे गेले अनेक वर्ष धावतीये. गेले दोन हजार अकरापासून ही टॉय ट्रेन प लहान लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आपल्या आपली या उद्यानाची सैर घडवत आहे. पालिकेने आठ एप्रिल एकोणीसशे छप्पन्न रोजी ही फुलराणी टॉय ट्रेन सुरू केली. पेशवे उद्यानातील या फुलराणीची सैर म्हणजे लहानांसाठी आनंदाची पर्वणीच असते. त्यामुळे दरवर्षी शेकडो शाळांच्या सहली पेशवे उद्यानात येत असतात. डिझेलवर चालणाऱ्या या फुलराणीची सुरुवातीतील केवळ तीन डबे व अठरा प्रवासी बसण्याची क्षमता होती. व दोन हजार पंधरामध्ये गाडीचे नूतनीकरण करून सौर ऊर्जेवर धावणारी ही टॉय ट्रेन करण्यात आलेली आहे. पुणेकर व प पर्यटकांची वाढती संख्या व महापालिकेचे दुर्लक्ष यामुळे पाच वर्षातच फुलराणीची प्रचंड दुरावस्था झाली होती. याबाबत नागरिकांनी अनेक मोठ्या प्रमाणात तक्रारी केल्यानंतरनं या फुलराणीला दोन कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आणि फुलराणी पुन्हा एकदा ना नागरिकांच्या सेवेसाठी रुळावरती उतरली आणि प्रत्येकाला आपली सैर कर घडवत आहे. ही टॉय ट्रेन गेली दोन वर्ष मुलांना आपली सैर घडवत आहे. एक छोटासा मुलगा आपल्या बरोबर आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया काय मजा वाटती, कशी मजा लुटतोय तो. काय सांगशील?
Happy birthday, happy birthday Phulrani, we love you.
Happy birthday, happy birthday Phulrani, we love you. गावाला ती सगळ्यांना घेऊन ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये असती.
ती अशी सगळ्या माणसांना घेऊन, हा हा ती सगळ्या माणसांना घेऊन फिरत असती.
ती ती ट्रेनमध्ये घेऊन पेशवे पार्कमध्ये सगळ्यांना सगळ्यांना बेबीला, मम्मांना, बहीण बाबांना, सगळ्यांना घेऊन फिरत असती.
कुठं फिरत असती? पेशवे पार्क मध्ये. सगळ्या सगळ्या बेबीजना, त्यांच्या मम्मांना, त्यांच्या बाबांना, सगळ्यांना घेऊन फिरत असती.
अं, काय नाही, मी आत्ता स म्हणजे आत्ता सुरुवात केली याला इकडं प- पेशवे पार्कमध्ये आणायला. फुलराणी त्याचा सगळ्यात मो मोस्ट अट्रॅक्टिव्ह पॉईंट आहे याच्या या बागेत यायचा. आणि yes, we love Phulrani very much.
खूप छान वाटलं. आमच्या लहानपणी फुलराणी होती, अजूनही ती फुलराणी चालू आहे, तर त्याचा आनंद मुलांना पण मिळावा म्हणून आज त्यांना घेऊन आलो. खूप छान उपक्रम केला आज महानगरपालिकेने की सगळ्यांच्यासाठी फ्री ठेवलेला आहे. सगळ्यांनी आनंद घ्यावा याचा, हीच सगळी अपेक्षा आहे. अजून पुढची शंभर वर्ष ही फुलराणी अशीच चालू राहो आणि पुढच्या दोन तीन पिढ्यांना त्याचा आनंद घेता यावा.
की मला खूप छान वाटतं आहे आणि ही जी समोर रांगोळी आहे ती पण खूप छान आहे आणि मी फुलराणीला अशा शुभेच्छा देते की ती अजून शंभर वर्ष अशीच चालेल.
हां, मला खूप भारी वाटलं आणि आज आमचा लास्ट डे होता शाळेचा, म्हणून आम्ही इथं आलो होतो. तर आम्हाला खूप भारी वाटते आम्ही बसलो तर. त्याचा बड्डे पण आहे आज, तर I wish करते मी की ही अशीच चालू राहू दे.
हेच सांगेल की आमच्या लहानपणी होती, आता मी माझ्या मुलांना पण घेऊन आले फुलराणीत. आता ते पण त्यांच्या लहान मुलांना घेऊन फुलराणीमध्ये बसावं हीच माझी इच्छा आहे.
फुलराणींना
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाचा वाढदिवसाचा हार्दिक शुभेच्छा.
हा.
अ, फुलराणीचे हे ड्रायव्हर काका आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या काय भावना आहेत फुलराणीविषयी आणि काय सांगू शकतील ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आज मी फुलराणीचा ड्रायव्हर आहे, पाच वर्ष आले काम करतो आहे. माझं नाव रमेश जगताप आहे आणि आज या फुलराणीचं एकसष्टवं वर्ष वाढदिवस आहे, वर्धापन दिन आहे. तर मला या निमित्त एक सांगायचं आहे की आमचे जे साहेब लोक आहेत, म्हणजे घोरपडे पाय साहेब झाले, आमचे चव्हाण साहेब झाले आणि आमचे या उद्यानाचे जे साहेब लोक आहेत, या लोकांनी एकसष्ट वर्षामध्ये ही परंपरा चालू ठेवली, काही मोडकळीस आलं नाही. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे ज्या फुलराणीचं डांगे म्हणून जे आहेत त्यांनी चौ तिसरीत असताना याचं उद्घाटन केलं होतं, त्या पण आजच्या वाढदिवसाला हजर होत्या इथं सकाळी. आणि मुक्ताताई टिळक यांच्या हस्ते या फुलराणीचा वाढदिवस साजरा केला. आणि इथं लहान मुलांना ही फुलराणी खूप आकर्षण आहे आणि सर्वात सुरुवातीची फुलराणी pune शहरामध्ये सर्वात पहिली फुलराणी इथं आहे. खूप आनंद वाटतो, कारण मुलं ज्यावेळेस म्हणजे आमची फुलराणी अशी येत असतात, खालनंच त्यांच्या चेहऱ्यावर आहे ना आनंद असतात. म्हणजे आई वडिलांना यांना त्यांना सांगत हसत हसत येतात आणि ज्यावेळेस आम्ही फिरवतो त्यावेळेस पण ते एकदम एन्जॉय करूनच फिरत असतात सगळेजण.
ह्या फुलराणीला जनवार्ताकडूनही लाख लाख शुभेच्छा. ही फुलराणी अनेक वर्ष लहान मुलांना आपली सैर घडवत राहावं अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. कॅमेरामन ऋतुजासोबत मी सोनाली, JANWARTA NEWS, Pune.